ॐ राम कृष्ण हरि.
ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानदेवाय नमः. श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय 16वा, दैवासुर संपद विभाग योग. ऑडिओ क्रमांक 1, अभंगचरण 1 ते 35. इति गुह्यतमं शास्त्रमिदमुक्तं मया नघ. हे निष्पाप अर्जुना, हे अत्यंत रहस्यमय असे गुप्तशास्त्र मी तुला सांगितलं असं भगवंतांनी 15व्या अध्यायाच्या शेवटी म्हटलं होतं. एका अर्थाने तिथेच भगवंतांना अर्जुनाला जे काही सांगायचं होतं ते सांगून झालेलं आहे. थोडक्यात गीतेतील उपदेशाची परिसमाप्ती झालेली आहे. अहंभावाचा त्याग करून आत्मभावावरच स्थिर राहणे, स्थूल जगत हे वस्तुतः नाही, त्याचा येणारा प्रत्यय हा स्वप्नाप्रमाणे आभासात्मक आहे हे जाणून एक परमात्म तत्वच सगळीकडे नांदत आहे असा अनुभव घेणे हे तत्वज्ञानाचे सारच भगवंतांनी अर्जुनाला 15व्या अध्यायापर्यंत सांगितलेलं आहे. 15व्या अध्यायाच्या शेवटी ज्ञानदेवाने सांगितलं होतं, हारपले दावुनी जैसा मागू सरे वीर विलासा, ज्ञाने कळसू वळघे तैसा कर्म प्रसादा. म्हणून ज्ञानिया पुरुषा कृत्य करू सरले देखा, ऐसा अनाथांचा सखा बोलिला तो. हरवलेली वस्तू सापडल्यावर शोधण्याचं कार्य उरत नाही. कर्म मंदिरावर ज्ञानाचा कळस चढला म्हणजे ज्ञानी पुरुषाला कर्म करण्याचं बंधन राहत नाही असं श्रीकृष्णाने सांगितलं होतं. अर्थातच हे बंधन ज्ञानी पुरुषाला राहत नाही म्हणजे अज्ञानी पुरुषांना हे बंधन असतंच असं ज्ञानदेवाने अप्रत्यक्षपणे सांगितलेलं आहे. त्यासाठी 16वा व 17वा या अध्यायांची आवश्यकता आहे असं दिसून येतं. जीवब्रह्मैक्याचा अनुभव येण्यासाठी संसार वृक्षाची जी खोलवर मुळं गेलेली आहेत ती असंख्य शस्त्रेन दृढेन छित्वा म्हणजे वैराग्यरूपी शस्त्राने उखडून टाकण्यास भगवंतांनी सांगितलं होतं. परंतु मनुष्याची धाव विषयांकडे असते, त्यामुळे विषयांपासून विरक्ती येत नाही, ती प्रयत्नपूर्वकच अंगी बाणवावी लागते. त्यासाठी मनुष्याने व्यवहारात कसं वागावं, कोणते गुण अंगी बाणवावेत, विषयांकडे ओढून नेणारे दुर्गुण कोणते ते सांगण्यासाठी भगवंतांनी हा 16वा अध्याय सुरू केलेला आहे. आचरणाचा शास्त्रोक्त व प्रशस्त मार्ग त्यांनी 16 व 17 या दोन अध्यायांमध्ये दाखवलेला आहे. वास्तविक 7व्या अध्यायापासून सुरू झालेल्या ज्ञानविज्ञान योगाची 15व्या अध्यायात परिसमाप्ती झाली. तेव्हा आता गीतेचा उपसंहार होणे अपेक्षित होतं, परंतु भगवंतांनी 9व्या अध्यायात म्हटलं होतं की मोघाशा मोघ कर्माणो मोघ ज्ञानाविचेतसः राक्षसी मासुरीम चैव प्रकृती मोहिनीम श्रिताः.
भगवंत सांगतात की जे विवेकशून्य लोक मोहात पाडणाऱ्या आसुरी संपत्तीचा आश्रय करून राहतात त्यांच्या सर्व आशा व्यर्थ आहेत, कर्मे निरर्थक आहेत व त्यांचे ज्ञानही फुकट जाते. तेव्हा अशा आसुरी लोकांचं वागणं कसं असतं? परमपदाच्या प्राप्तीसाठी कोणते गुण अंगी बाणवले पाहिजेत म्हणजे विषयांपासून विरक्ती निर्माण होईल, हे भगवंतांनी 16व्या अध्यायात सांगितलेले आहे. तसेच मनुष्य मनुष्यामध्ये भेद का होतात ते 17व्या अध्यायात सांगून 18व्या अध्यायात गीतेचा उपसंहार केलेला आहे. दैवी संपत्ती व आसुरी संपत्ती यांचा विभाग. दैवी संपत्ती म्हणजे मोक्ष प्राप्तीस सहाय्यभूत असणारे दैवी गुण व आसुरी संपत्ती म्हणजे मोक्ष प्राप्तीस अडथळा करणारे आसुरी गुण. दैवी संपत्ती व आसुरी संपत्ती या परस्पर विरोधी अशा दोन शक्ती आहेत. दैवी संपत्ती मनुष्याकडे असेल तर तो नराचा नारायण होऊ शकतो व तो आसुरी संपत्तीने युक्त असेल तर त्याचे दानवात रूपांतर होण्यासही वेळ लागत नाही. म्हणून दैवी संपत्ती म्हणजे काय, आसुरी संपत्ती कशाला म्हणतात हे कळणं महत्वाचं असतं. त्यामुळे मनुष्य आपल्या जीवनाला आकार देऊ शकतो. म्हणजेच मनुष्याला जर परमात्मा प्राप्ती करून घ्यायची असेल तर केवळ ज्ञानमार्गाचे पुस्तकी ज्ञान उपयोगाचं नाही, त्यासाठी वैचारिक पातळीवरील आकलनाबरोबर त्याला कृतीची जोड दिली पाहिजे. जेव्हा कृतीची आवश्यकता ठरते तेव्हा अनुकूल काय व प्रतिकूल काय याचं ज्ञान असणं आवश्यक असतं. अशा प्रकारे गीतेने कर्म व ज्ञान यांच्यामध्ये समन्वय साधलेला आहे. ज्ञानदेवानी कर्मयुक्त ज्ञान व ज्ञानोत्तर कर्म यामध्येही समन्वय साधलेला आहे. ज्ञानदेवांनी गीतेच्या 18 अध्यायांची विभागणी 3 कांडात केलेली आहे. 1 ते 3 अध्याय त्यांनी कर्मकांडाचे मानलेले आहेत. 4 ते 11 अध्यायांमध्ये त्यांच्या मते देवता कांड आहे, तर 12 ते 15 अध्याय त्यांनी ज्ञानकांडाचे मानलेले आहेत. ज्ञानदेव 18व्या अध्यायात सांगतात की एवं कांडत्रय निरूपिणी श्रुतीची हे कोडीस वाणी गीता पद्य रत्नांची लेणी लेईली आहे. हे असो कांडत्रयात्मक श्रुती मोक्ष रूप फळ एक बोभावे जे आवश्यक ठाकावे म्हणून तयाचे नि साधन ज्ञानेसी वैरकरी जो प्रतिदिवशी तो अज्ञान वर्ग षोडशी प्रतिपादिजे. याप्रमाणे गीता ही कांडत्रयाचे निरूपण करणारी गोजीरवाणी श्रुतीच आहे व या श्रुतीने गीतेवरील श्लोकरूपी रत्नांचे अलंकार घातलेले आहेत. हे राहू द्या, हे 3 भाग असलेली गीतारूपी श्रुती जे एक मोक्षरूप फळ अवश्य प्राप्त करून घ्यावं म्हणून गर्जना करत आहे, त्या मोक्षाचे साधन जे ज्ञान, त्या ज्ञानाशी नेहमी वैर करणारा जो दंभादी 6 अज्ञानाच्या दोषांचा समुदाय तो 16व्या अध्यायात प्रतिपादन केलेला आहे. भगवंतांनी 12 ते 15 अध्यायात ज्ञानाचे विवेचन केलं. 12व्या अध्यायात सगुणोपासना विशद केली.
13व्या अध्यायात प्रकृती पुरुष विवेचन करून जीवाच्या दृष्टीने सृष्टीत्पत्ती कशी होते, प्रकृतीची तत्वे किती व कोणती, पुरुष प्रकृतीपासून कसा अलिप्त आहे ते सांगितलं. आणि 14व्या अध्यायात प्रकृती त्रिगुणात्मक कशी आहे व त्या तीन गुणांचे कार्य कसे चालते त्याचे विवेचन करून प्रकृतीपेक्षा पुरुष भिन्न आहे व पुरुष म्हणजेच आत्मा हा परब्रह्म स्वरूप आहे असं ज्ञान करून घेतलं तर मोक्षप्राप्ती होते हे या ज्ञानकांडात सांगितलेलं आहे. परब्रह्म स्वरूप आत्म्याचे ज्ञान करून घेण्यासाठी अंगी कोणते गुण आवश्यक आहेत तेही कळलं पाहिजे. तसेच ज्ञानप्राप्ती कोणत्या दोषामुळे होत नाही ते करणेही आवश्यक ठरते. या दृष्टिकोनातून भगवंतांनी 16वा अध्याय सांगितलेला आहे. भगवंतांनी सुरुवातीला पहिल्या 3 श्लोकात ज्ञानप्राप्तीसाठी आवश्यक गुण कोणते ते सांगितले आहे. ज्ञानदेवानी या अध्यायाला 67 ओव्यांची प्रस्तावना लिहिली आहे. त्यात 17 ओव्यामध्ये गुरूंची सूर्याशी तुलना करून वर्णन केलं आहे. 16व्या अध्यायात ज्ञानदेवानी 17 ओव्यामध्ये श्री गुरूंवर चित्सूर्याचं सांग रूपक करून गुरूंना वंदन केलं आहे. यामध्ये तत्वज्ञान व काव्य यांचा सुंदर मिलाप झालेला आहे. आपल्या श्री गुरूंच्या अलौकिक सामर्थ्याचे वर्णन लौकिक सूर्याच्या सामर्थ्याशी तुलना करून वर्णिलेलं आहे. 17व्या ओवीत त्या चित्सूर्या श्री निवृत्ती आता नमो पुढत पुढती असे म्हणून हे गुरुस्तवन संपवलेलं आहे. त्यावरून हे चित्सूर्याचे त्यांनी श्री गुरूंवर रूपक केलं आहे हे दिसून येतं. हे चित्सूर्याचे रूपक अजोडे. भौतिक सूर्य व ज्ञानसूर्य यांची ज्ञानदेवांनी कार्यासह तुलना केलेली आहे. त्यामुळे ज्ञानमार्तंडाचे श्रेष्ठत्व सहजच अधोरेखित झालं आहे. लौकिक सूर्यात प्रखरता व प्रसन्नता हे परस्पर विरोधी घटक सामावलेले असतात. श्री गुरुरूपी सूर्यातही हे घटक असतातच. त्यांच्याकडे ज्ञानाची प्रखरता असते व आत्मज्ञान प्राप्तीमुळे येणारी प्रसन्नताही असते. पण तरीही हा गुरुरूपी सूर्य आश्चर्यकारक कसा आहे ते ज्ञानदेव स्पष्ट करून सांगतात. पहिल्या चरणात चित्सूर्याचे अलौकिक कार्य सांगून ज्ञानदेवाने त्याला 2 विशेषणं दिलेली आहेत. चंडांशु म्हणजे प्रखर किरणे असलेला सूर्य आणि अद्वयाब्जिनी विकाशू अद्वयरूपी कमळाचा विकास करणारा. प्रखर किरणे असलेला व अद्वयरूपी कमळाचा विकास करणारा आश्चर्यकारक असा निवृत्ती चित्सूर्य उगवलेला आहे. हा गुरुसूर्य आश्चर्यकारक आहे म्हणून ओवीत नवल हा शब्द आलेला आहे. हा सूर्य आश्चर्यकारक का आहे? त्याचं कारण मावळवीत विश्वाभासू या पहिल्या चरणात सांगितलेलं आहे. वास्तविक सूर्य उगवला की सर्व जग प्रकाशानं भरून जातं व जीवाला जगताचे त्यातील विविध भेदांचे ज्ञान होतं. पण उलट गुरुरूपी सूर्य उगवला की सर्व विश्वाभास मावळून जातो.
ज्ञानदेव चांगदेवांना उपदेश करतानाही पहिल्याच ओवीत म्हणतात, स्वस्ती श्री वटेशु जो लोपोनी जगदा भासू दावी मग ग्रासू प्रकटला करी. परमात्मा जेव्हा गुप्त असतो तेव्हा तो जगताचा आभास दाखवतो, पण तो प्रकट होताच सर्व विश्वाभास मावळून जातो. गुरुकृपेने परमात्मा तत्वाची प्राप्ती होते. आपल्या सत्य स्वरूपाचं ज्ञान होतं. सर्व काही एकरूप आहे हे कळून येतं. त्यामुळे हा सूर्य लौकिक सूर्यापेक्षा वेगळा आहे. लौकिक सूर्य उगवला की सृष्टीत व लोकव्यवहारात ज्या घडामोडी होतात त्यांची ज्ञानसूर्य उगवल्यावर होणाऱ्या घडामोडींशी ज्ञानदेवांनी तुलना केली आहे. सूर्य उगवला की सूर्य विकासी कमळ फुलतं, तसा हा ज्ञानसूर्य उगवला की अद्वयरूपी कमळाचा विकास होतो. लौकिक कमळ फुललं की कळीमध्ये ज्या पाकळ्या एकवटलेल्या होत्या त्या सर्व विलग होतात, पण गुरुरूपी सूर्य उगवला की जे कमळ फुलते ते अद्वयरूपी, सर्व द्वैत मावळून जातं. सर्व काही परमात्मा स्वरूप आहे याचा जीवाला प्रत्यय येतो. भेदाभेद नाहीसा होतो व एकटा परमात्माच सर्व ठिकाणी विलसत आहे हे कळून येतं. अशा प्रकारे लौकिक सूर्यापेक्षा या सूर्याचं कार्य वेगळं आहे. त्यामुळे हा सूर्य आश्चर्यकारक आहे आणि अशा सूर्याला ज्ञानदेव वंदन करत आहेत. सूर्य जोपर्यंत उगवत नाही तोपर्यंत जग अंधारात चाचपडत राहतं व आकाश चांदण्यांनी भरलेलं असतं. पण सूर्य उगवताच रात्रीचा अंधार नाहीसा होतो, त्याबरोबर चांदण्याही लुप्त होऊन जातात. हा गुरूंच्या कृपेमुळे उगवलेला ज्ञानरूपी सूर्य सुद्धा अंधार नाहीसा करतो, पण तो अंधार आहे अविद्येचा अंधार. माया, अज्ञान यामुळे परब्रह्माचा प्रत्यय येत नाही. सगळीकडे अविद्यारूपी अंधार पसरलेला असतो, पण गुरुकृपेमुळे अविद्या नाहीशी होते. ज्ञानदेवानी ज्ञान व अज्ञान यांच्यावर रात्री आकाशात दिसणाऱ्या चांदण्यांचं रूपक केलेलं आहे. हा ज्ञानसूर्य उगवताच ज्ञान व अज्ञान रूपी चांदण्याही गिळून टाकतो व स्वबोधाचा सुदिन करतो. ज्ञान व अज्ञान या सापेक्ष गोष्टी आहेत. ज्ञानदेवांच्या दृष्टीने वास्तविक अज्ञान नाहीच, त्यामुळे तत्सापेक्ष ज्ञानही नाही. सर्व काही आहे ते एक परमात्मा रूप, तोच स्वबोधाचा प्रत्यय म्हणजे आत्मा हा परमात्मा स्वरूप आहे. आत्मा व परमात्मा यात काहीही भेद नाही असं ज्ञान गुरुकृपेमुळे होतं. मग ते आत्मज्ञान ज्ञान व अज्ञान या दोन्हींनाही गिळून टाकते. एकच निखळ आत्मतत्व विलसत आहे असा प्रत्यय येतो तो गुरुकृपेमुळेच. याला अमृतानुभवामध्ये ज्ञानदेवानी निकराचा आत्मभाव असं म्हटलेलं आहे. तया सारिखा ठावो निकराचा आत्मभावो, येणे का पाहो न पाहो लाभे, अशी सर्वावधानात्मक स्थिती म्हणजेच निकराचा आत्मभाव. अशा स्थितीत पाहणे अथवा न पाहणे या उभयतांचाही लाभ घडत नसतो.
श्री गुरुरूपी ज्ञानसूर्य उगवल्यावर पुढं काय होतं त्याचं वर्णन करताना ज्ञानदेव म्हणतात की हा ज्ञानरूपी सूर्य उगवल्यावर आत्मज्ञानरूपी दृष्टी प्राप्त होते व जीवरूपी पक्षी मी देह आहे अशा समजुतीच्या घरट्यांचा त्याग करतात. या ओवीत ज्ञानदेवानी जीवावर पक्षाचं रूपक केलं आहे. वास्तविक जीव परमात्मा स्वरूप असून सुद्धा तो स्वतःचे परमात्मा स्वरूप विसरतो व हा देह म्हणजेच मी आहे असे सीमित ज्ञान करून घेतो. स्वतःला देहाशी मर्यादित करतो. मग देहाला होणारी सुखे व दुःखे तो आपली मानतो व त्यामुळे सुखी किंवा दुःखी होतो. परंतु आत्मज्ञान झाल्यानंतर त्याला आपले परमात्मा स्वरूप कळून येतं. देहाची उपाधी गळून पडते. देहोपाधीला ज्ञानदेव घरट्याची उपमा देतात. पक्ष्यांची पिल्ले घरट्यात आपल्याला सुरक्षित समजत असतात व घरटं सोडून जाण्यास उत्सुक नसतात. तसेच जीवरूपी पक्षी सुद्धा देहरूपी घरटी सोडण्यास उत्सुक नसतात. किंबहुना हा देह सोडून जायचे ही कल्पना पण त्याला सहन होत नाही. पण गुरुकृपेने आत्मज्ञान झाल्यावर त्याला हे विश्व म्हणजे एक आभास असून त्याला वस्तुतः सत्यत्व नाही याची प्रचिती येते. मग हा जीवरूपी पक्षी आत्मज्ञानाची दृष्टी प्राप्त झाल्यामुळं देहाहंकार रूपी घरट्याचा त्याग करतो आणि चैतन्याचा चारा खाण्यासाठी चित गगनात भरारी घेतो. पुढच्या ओवीत ज्ञानदेवानी जीवाला भ्रमराची उपमा दिलेली. भ्रमर कमळातील मधाला आकृष्ट होऊन कमळात जाऊन मध पित असतात. कमळ मिटले तरी रात्रभर तेथेच त्यांचा मुक्काम असतो. सकाळ झाली की कमळ पुन्हा उमलते तेव्हा ते उडून जातात. ही कविकल्पना नसून सत्य वस्तुस्थिती आहे. तसेच जीव सुद्धा लिंगदेहरूपी कमळात अडकून पडलेले असतात. आत्म्यावर चार देहांचे आवरण आहे. त्वचा, मांस यांनी युक्त असलेला असा अन्नमय स्थूल देह व पंचमहाभूते, पंचज्ञानेंद्रिये, पंचकर्मेंद्रिये, मन आणि बुद्धी अशा 17 अवयवाने युक्त असा सूक्ष्म देह, त्याला लिंगदेह असं म्हणतात. या लिंगदेहाची ज्ञानदेवाने कमळाच्या ठिकाणी कल्पना केलेली आहे. स्थूल देहात ज्या काही बऱ्या वाईट वासना असतात त्या मृत्यूनंतर सुद्धा नाश पावत नाहीत, तर सूक्ष्म देहात म्हणजेच लिंगदेहात शिल्लक राहिलेले असतात. तो इंद्रियजन्य सुखोपभोग रूपी मकरंद सेवन करण्यास जीव पुन्हा स्थूल शरीर धारण करतो. म्हणून ज्ञानदेव लिंगदेहात माया ममतेमुळे अडकलेल्या जीवाला भ्रमराची उपमा देतात. परंतु जेव्हा आत्मज्ञान होते तेव्हा देहाची उपाधी गळून पडते. माया ममतेचे पाश क्षीण होतात व सर्व काही परमात्मा स्वरूप आहे हे कळून येतं. मग त्याची कोणतीही वासना शिल्लक राहत नसल्यामुळं लिंगदेहरूपी कमळातून त्याची सुटका होते असं वर्णन ज्ञानदेवाने केलं आहे. लिंगदेह हा जन्म मरणाच्या फेऱ्यात अडकवत असतो, त्यामुळे याचित भ्रमराला बंदिवास भोगावा लागतो. पण गुरुकृपेने हा ज्ञान मार्तंड उगवला की त्याची या बंदीखान्यातून सुटका होते. योगामध्ये मेरुदंडावर 6 चक्रे वा कमळे कल्पिलेली आहेत, ती मिटलेली असतात. कुंडलिनी शक्ती जशी जागृत होऊन सुषुम्ना मार्गाने वर चढू लागते त्यानुसार ती कमळे उमलत जातात.
व शेवटी आज्ञाचक्रातून बाहेर पडल्यावर जीव चिदाकाशात शिवासह विहार करतो. अशी स्थिती जीवाला श्री गुरूंच्या कृपेने प्राप्त होते. पुढे ज्ञानदेवांनी जीवावर चक्रवाक पक्षाचं रूपक केलं आहे. चक्रवाक पक्षी हे अत्यंत कामासक्त असून परस्परां वाचून एक क्षणभरही राहू शकत नाही. चक्रवाक पक्ष्यांना रात्री अंधारात दिसत नाही, त्यामुळे चक्रवाक व चक्रवाकी दोघेही एकमेकांच्या वियोगामुळे विलाप करत असतात. सकाळी सूर्य उगवल्यावर पुन्हा दोघांचं मिलन होतं. हाच संकेत वापरून ज्ञानदेव म्हणतात की बुद्धी व बोध हे चक्रवाक पक्षाचं जोडपं आहे. बोधरूपी चक्रवाकाची बुद्धी ही पत्नी आहे. ते दोघे भेदबुद्धिरूपी नदीच्या दोन काठांवर शब्दांच्या भिन्नार्थरूपी अडचणीच्या जागी सापडल्यामुळं अडकून पडलेले आहेत आणि वेडे होऊन विलाप करत आहेत. बुद्धी व बोध म्हणजे शक्ती व शिव किंवा जीव आणि शिव. जीव आपले शिवस्वरूप विसरून देहापुरता मर्यादित समजू लागल्यामुळेच त्याला जीव ही संज्ञा प्राप्त झालेली आहे. ही मर्यादा जेव्हा तो ओलांडेल तेव्हाच त्याला एकत्वाचा बोध होईल. पण भेदरूपी नदी दोघांच्या मधून वाहत असल्यामुळं त्या दोघांचं मिलन होऊ शकत नाही. ज्ञानदेव सांगतात की शब्दाच्या आसकडीत म्हणजेच शास्त्रातील असंगतपणा अथवा विसंगती हीच अडचणीची जागा आहे आणि त्यात सापडल्यामुळं त्यांना एकत्वाचा बोध होत नाही. वास्तविक असे परमात्म्याचे ज्ञान करून देण्यास विविध शास्त्रे प्रवृत्त झालेली आहेत, परंतु त्यांच्यामध्ये एकवाक्यता नाही. त्यामुळे ज्या शब्दांनी ज्ञान करून घ्यायचे ते शब्द एखाद्या जाळ्यासारखे होतात व त्या शब्दांच्या जंजाळात जीव अधिकच गुरफटत जातो. ज्ञानदेव अमृतानुभवात म्हणतात की शब्दाचे विविध उपयोग असले तरी स्वसंवेद्य आत्म्याला त्या शब्दांचा काही उपयोग होत नाही. आत्मा या बोलाचे काहीची उपयोगा न वचे, स्वसंवेद्या कोणाचे वोझे आथी. या शब्दाच्या विविध गुणांचा आत्म्याला मात्र काहीही उपयोग होत नाही. जो स्वसंवेद्य आहे त्याला दुसऱ्याने केलेल्या स्मरणदानाच्या उपकाराचं ओझ कसं होईल? शब्द फक्त तत्वमसी महावाक्यातून तूच ब्रह्मरूप आहेस असा बोध करून देतो. तो फक्त स्मरण करून देण्याचं कार्य करतो, पण ते ज्ञान आत्म्याला स्वानुभवानच मिळवावं लागतं. त्यामुळे शब्दाचा स्मरण करून देण्याव्यतिरिक्त काहीही उपयोग नाही. आणि शास्त्रामध्ये एकवाक्यता नसल्यामुळे जीव त्या शब्दांनी ज्ञान करून घेण्याऐवजी शब्दांच्या जाळ्यात अधिकच गुरफटत जातो. त्यामुळे ज्ञानदेव शब्दांना अडचणीची जागा म्हणत आहेत. परंतु गुरुकृपेने ज्ञान झाल्यावर मात्र शब्दांमधील किंवा शास्त्रांमधील एकवाक्यता जीवाला कळून येते व एकात्मतेचा अनुभव येतो. मग असा जीव स्वानंद साम्राज्याचे सुख उपभोगतो. हा एकत्वाचा बोध करून देणारा भुवन दिवा म्हणजे चिदाकाशातील अखंड प्रकाशरूप असा गुरुरूपी सूर्य आहे. गुरूंच्या कृपेमुळे बुद्धी ज्ञानाशी एकरूप होते व दुःखातून मुक्त करते.
ज्ञानदेव गुरुकृपेने उगवणाऱ्या ज्ञानसूर्याची लौकिक सूर्याशी तुलना करत म्हणतात की हा ज्ञानसूर्य प्रकाशित झाल्यावर भेदाची चोरवेळ नाहीशी होते. एरवी लौकिक सूर्य उगवला की भेद दृष्टीस पडतो, विश्व नानात्वाने प्रतीतीस येते, पण हा ज्ञानरूपी सूर्य भेदच नाहीसा करतो, जीवाला एकत्वाचा प्रत्यय देतो. भेदाला ज्ञानदेव चोरवेळ म्हणतात. रात्रीच्या वेळी जसे चोर घाला घालतात व धन लुबाडून नेतात त्याप्रमाणे अज्ञानरूपी चोरवेळी विषय जीवाला भुलवतात व त्याचे आत्मज्ञानरूपी धन चोरून नेतात. विश्व व विश्वात्मा यांच्यामध्ये द्वैत निर्माण करणारी अज्ञान रात्र या सूर्योदयामुळे नाहीशी होते. त्यामुळे आत्मानुभवाचा मार्ग उजळून निघतो. द्वैतच नाहीसे झाल्यामुळे साधकांना आत्मानुभवाची प्राप्ती होते व त्यांना ब्रह्मप्राप्तीचा मार्ग सापडतो. एकूण लौकिक सूर्य भेदरूपी मार्ग दाखवतो तर ज्ञानसूर्य अभेद मार्ग दाखवतो. हा या दोन सूर्यांमधला फरक आहे. सूर्य उगवला की त्याच्या उष्ण किरणामुळे सूर्यकांत मण्यातून ठिणग्या बाहेर पडतात व सर्व अरण्य त्या वणव्यात जळून खाक होतं. या ज्ञानसूर्याकडे किरणे आहे ती विवेकाची. ही विवेक किरणे बुद्धिरूपी सूर्यकांत मण्यावर पडतात. अग्नीच्या ठिणगीचं हेच वैशिष्ट्य आहे की ती ज्यावर पडेल ती वस्तू जळून भस्मसात होईल. त्याप्रमाणे बुद्धिरूपी मण्यातून बाहेर पडलेल्या ठिणग्या या ज्ञानाच्या आहेत. त्या संसार जंगले जाळून टाकतात. अर्थातच त्या व्यक्तीच्या बाबतीत संसार नाहीसा होतो. संसार असत्य आहे हे प्रतीतीस येतं. पुढे ज्ञानदेव सांगतात की आत्मस्वरूपरूपी माळजमिनीवर महासिद्धीरूपी मृगजळाचा पूर लोटतो. साधक जसा जसा साधनेत प्रगती करू लागतो तस तशा महासिद्धी त्याची वाट अडवून बसतात. अर्थात हे सर्व घडत असते ते आभासी जगतातच. साधकाची साधनाही त्या मृगजलरूपी संसारातली व त्याची वाट अडवणाऱ्या सिद्धीही तेथीलच. प्रखर सूर्यप्रकाशामुळे वाळवंटी प्रदेशात मृगजळाचा आभास होतो. येथे ज्ञानदेवाने आत्मस्वरूप ही माळजमीन कल्पिली आहे. मृगजळ जसं आभासात्मक असतं तसेच हा परब्रह्मावर भासणारा संसार सुद्धा आभासात्मकच असतो. ज्याप्रमाणे माळरान खरे असून त्यावर भासणारे मृगजळ खोटे असते, त्याप्रमाणे आत्मस्वरूप रूपी माळरान खरे असून त्यावर भासणाऱ्या संसाराला वस्तुतः सत्यत्व नसतं असं यातून ज्ञानदेवानी सांगितलेलं आहे. सूर्य मध्यान्ही आला की अत्यंत तप्त होतो, त्यावेळी त्याची किरण अत्यंत प्रखर असतात. ज्ञानसूर्याची मध्यान्ह म्हणजे सोहम भावाचा तीव्र प्रकाश. त्यावेळी मीच परब्रह्म स्वरूप आहे हा बोध दृढ झालेला असतो. हा ज्ञानसूर्य उगवतो तो प्रत्येक बोधरूपी गगनात. त्यावेळी सोहम भावाच्या तीव्रतेमुळे साधकाची मी देह आहे ही भ्रांती नाहीशी होते. ज्ञानदेव सांगतात की मध्यान्ही ज्याप्रमाणे सावली आपल्या पायातळी लपून जाते त्याप्रमाणे साधकाचा आत्मविस्मृती रूपी भ्रम आपल्या पायाखालीच लपून जातो. मध्यान्हीची सावली जशी पायातळी लपून जाते त्याप्रमाणे आत्मभ्रांती नाहीशी होते.
अज्ञानरूपी माया रात्र विश्वस्वप्न दाखवत असते, पण अशा ऐन मध्यांनी विश्वस्वप्न लयास जाते. विश्वस्वप्नच लयास गेले की विपरीत बुद्धी व प्रपंच भासही नाहीसा होतो. ज्ञानदेव आणखीही पुढे या ब्रह्मानंदाचं वर्णन करत आहेत, तो भाग आपण उद्या पाहू. गुरुकृपेने अज्ञानरूपी रात्र नाहीशी होते व ज्ञानोदय होतो. ज्ञानोदय झाल्यावर विश्वरूप प्रपंचाची भ्रांती व विपरीत बुद्धी नाहीशी होते. सर्वत्र एक अद्वैताचा प्रकाशच पसरलेला असतो. या अद्वय बोधावर ज्ञानदेव नगराचं रूपक करतात. सूर्य उगवला की नगरातील देवघेवीचे व्यवहार चालू होतात, पण कोणाला दुःख भोगायला लागतं तर कोणाला सुख उपभोगायला मिळतं. परंतु ज्ञानसूर्य उगवल्यामुळं या अद्वयबोध पट्टणात केवळ एक सुखच अनुभवास येतं. महानंदाची दाटी होते. सर्वत्रच एक ब्रह्मानंद भरून राहिलेला असल्यामुळं देवघेव तरी कशाची करणार, कारण कुणालाच येथे काही कमतरता नसते. त्यामुळे सुखानुभवाच्या देवघेवीचा व्यवहार क्षीण होतो. कारण साधक अद्वैत स्थिती अनुभवत असल्यामुळं भोगता, भोग्य व भोग अशी त्रिपुटी राहत नाही. अशा आनंदाचं वर्णन करताना ज्ञानदेव अमृतानुभवात म्हणतात की आता आमोद सुनास झाले, श्रुतीसी श्रवण रिघाले, आरिसे उठले लोचनीसी. चिदाकाशात चित्सूर्याचा उदय झालेला आहे. अशा स्थितीत आमोद म्हणजे सुगंधच जणू स्वतःचा सुगंध घेण्यासाठी सुंदर नासिकेचे रूप धारण करतो. श्रोत्रेंद्रियात जणू शब्दरूप धारण करतात किंवा डोळ्यांच्या अंगीच आरसेपणा उत्पन्न होतो. अशा स्थितीत भोगता व भोग्य असा भेद राहतच नाही. मग तेथे सुखानुभूतीची देवाणघेवाण तरी कशी होणार? लौकिक सूर्य उगवला की दिवस उगवतो, परंतु संध्याकाळ झाली की मावळतो आणि पुन्हा अंधार होतो. परंतु गुरुकृपेने हा ज्ञानसूर्य उगवला की त्याला मावळणं ही गोष्ट माहीतच नाही. या दिवसाला ज्ञानदेव मुक्ती कैवल्य सुदिवस असे म्हणतात. जीवाला बंधनात अडकवणारी माया नाहीशी झाल्यामुळं जीव पुन्हा मायोपाधीत सापडत नाही. त्यामुळे त्याच्यासाठी हा सूर्योदय कायम कैवल्य प्राप्ती घेऊन येतो. अपरोक्षानुभूतीत शंकराचार्य म्हणतात की आत्मज्ञान प्राप्तीनंतर प्रारब्ध शिल्लक राहत नाही. मागच्या जन्मात केलेले कर्म या जन्मात प्रारब्ध रूप होते, परंतु आत्मज्ञानामुळे जन्म कर्म यांचं अस्तित्वच सिद्ध होत नाही. त्यामुळे जीवाला कळून येतं की मागील जन्मही नव्हते आणि पुढीलही असणार नाहीत. आपण जे पाहत आहोत तो केवळ एक स्वप्नवत देखावा आहे. एकदा हे ज्ञान झाल्यावर मागील जन्म, कर्म व प्रारब्ध यातील काहीही उरत नाही, कारण त्या सर्व कल्पनाच होत्या. वेदांत सांगतो की अज्ञान हे प्रपंचाचे उपादान कारण आहे. ते अज्ञानच नाहीसे झाल्यावर मग प्रपंच तरी कुठला?
तुकारामाने म्हटलं आहे की संचित क्रियमाण भक्ता प्रारब्ध नाही जाण, असा हा साधकाला कधीही न मावळणारा मुक्ती कैवल्याचा दिवस उगवलेला असतो. 15व्या ओवीपर्यंत ज्ञानदेवाने लौकिक सूर्योदय व ज्ञानमार्तंडाची तुलना करत दुहेरी वर्णन केलं आहे. पुढे ते ज्ञानसूर्याचे वैलक्षण्य वर्णन करतात. हा चित सूर्य आहे तो निजधाम व्योमीचा राबो आहे. हा निजधाम रूपी आकाशातील सूर्य आहे, चिदाकाशाचा स्वामी आहे. लौकिक सूर्य उगवला की आधी अंधारात ज्या सर्व दिशा लुप्त झाल्या होत्या त्या सूर्योदयामुळे दिसू लागतात, पण चिदाकाशात झालेला हा सूर्योदय पूर्वादी दिशांचा ठाव ठिकाणाच उरू देत नाही. लौकिक सूर्य उगवला की सर्व पदार्थ वेगळेपणाने दिसू लागतात, परंतु चिदाकाशात झालेला सूर्योदय मात्र पदार्थाचे दिसणे वा न दिसणे दोन्हीही नाहीसे करतो, कारण तो आपल्या स्वरूपाने नेहमी उगवलेलाच असतो. त्याला उदयही नाही आणि अस्तही नाही. परमात्मरूप ज्ञान व अज्ञान या दोन्हींनी झाकलेले आहे. वास्तविक सर्वत्र एकच परमात्मा स्वरूप नांदत असतं. त्याचे ज्ञान असणे व नसणे या दोन्ही कल्पनाच आहेत. ज्ञान व अज्ञान या सापेक्ष कल्पना आहेत. ते स्वरूप ज्ञानाज्ञानातीत आहे. असं ते स्वरूप प्रकट करणारा हा प्रातःकाळ वेगळाच आहे. त्याचे शब्दांनी वर्णन करणं शक्य नाही. दिवस व रात्र या दोन्ही गोष्टी एकमेकींवर अवलंबून आहेत. दिवसाशिवाय रात्रीची कल्पना करता येत नाही अथवा रात्रीशिवाय दिवसाच्या प्रकाशाची कल्पना करता येत नाही. दिवसही नाही व रात्रही नाही अशा सापेक्ष कल्पनांच्या पलीकडील तो प्रकाशरूप असा ज्ञानसूर्य आहे. प्रकाश हेच त्याचं स्वरूप आहे. प्रकाशित होणाऱ्या पदार्थाशिवाय तो केवळ प्रकाशाचा सुकाळ आहे. अशा या परमात्मा स्वरूप सद्गुरु सूर्याची स्तुती शब्दांनी कशी काय करता येणार? कारण शब्दांनी स्तुती केली की द्वैत निर्माण होतं व ती स्तुती स्वरूपाला बाधकच ठरते. त्यामुळे ज्ञानदेव चित स्वरूप अशा आपल्या गुरूंच्या निवृत्तीनाथांच्या चरणी लीन झालेले आहे. वास्तविक अद्वैत स्थिती प्राप्त झालेली असताना सद्गुरूंचं वर्णन करणं शक्य नाही. तरीही आपण सद्गुरूंचे शब्दांनी वर्णन केले ते आपल्या सद्गुरूंनी सहन करावं असं ज्ञानदेव पुढे सांगत आहेत. तो भाग आपण पुढच्या ऑडिओमध्ये पाहू.